नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आज मी तुमच्यासोबत एका खास विषयावरती चर्चा करणार आहे. 60 वयानंतर पोट साफ होत नाही किंवा अगदी तुमचं वय कमी जरी असेल तरी पोट साफ होत नाही किंवा पोटाचे इतर काही विकार देखील आहे. अगदी हॉस्पिटल केलं, दवाखाना केला तरी पण समस्या काही संपतच नाही. पोट साफ होण्यासाठी किंवा पोटाचे विकार दूर होण्यासाठी काय करता येईल? होय मित्रांनो, आज अनेक लोकांच्या मनात हा प्रश्न येत असेल की कब्ज दूर करण्यासाठी काही अचूक उपाय आहेत का? कारण 100पैकी 70 घरामध्ये लोकांना कब्ज असतो. म्हणून आज मी तुमच्यासाठी असा उपाय घेऊन आले आहे जो मुळापासून ही समस्या संपवेल. घरी बसून स्वस्त, सोपा आणि स्वयंपाकघरात सहज मिळणारा हा उपाय तुमच्यासाठी खूपच उपयोगी ठरेल. कारण मित्रांनो, कब्ज दूर करण्यासाठी मुख्यतः 2 गोष्टींची गरज आहे. पहिली गोष्ट तूप आणि दुसरी गोष्ट आहे गूळ. होय मित्रांनो, मी तुम्हाला एक खूप छान प्रयोग सांगणार आहे. तुम्ही हा प्रयोग फक्त एकदा करून बघा. हा प्रयोग केल्याने आतड्यामध्ये जमा झालेला, चिकटलेला किंवा गोठलेला मल तुमच्या शरीरामधून झटक्यात बाहेर पडेल. असे म्हणतात की ज्याला कब्ज असतो त्याला गॅस, पित्त, वायू, ॲसिडिटी अशा अनेक समस्या होतात. जिथे कब्जची समस्या असते तिथे वायू, पित्त आणि कफ बिघडतात. आपल्या शरीरात जर वायूची समस्या वाढली तर मित्रांनो, मलातील जलीय अंश सुकतो. परिणामी तुम्हाला काय होते? कब्ज. होय मित्रांनो, कब्जची समस्या इतकी मोठी होते की जर आपल्या शरीरात पित्ताची समस्या वाढली तर मलातील जलीय अंश म्हणजेच पाण्याचा भाग सुकतो. त्यामुळे तुमचा मल कठीण आणि कडक होतो आणि मग तुम्हाला कब्जची समस्या होते. मित्रांनो, याची अनेक कारणे आहेत. मी तुम्हाला कारणे सांगणार नाही, फक्त उपाय सांगणार आहे. तुम्हाला फक्त तूप आणि गूळ यांचा उपयोग करायचा आहे. अनेक जण विचारतील की फक्त गूळच का? गूळ पाचक एन्झाईम्सना सक्रिय करतो, तो पचनशक्ती मजबूत करतो, डायजेशन सिस्टीम सक्रिय करतो. परिणामी आपले अन्न व्यवस्थित पचण्यासाठी ही गोष्ट आवश्यक आहे. आपल्याला जेव्हाही कब्ज होण्याची शक्यता वाढते तेव्हा तूप खावे, कारण तूप हे नैसर्गिक वंगणाचे काम करते. त्यामुळे ते आतड्यामध्ये चिकटपणा निर्माण करते. आतड्यामध्ये जे खराब गोठलेला किंवा बांधलेला मल आहे त्याला पुन्हा चिकटपणा मिळवून देण्याचे काम करते आणि चिकटलेला सुकलेल्या मलाला आतड्यांमधून मऊ करते, ज्यामुळे ते मल मार्गातून पुढे ढकलला जातो आणि बाहेर काढण्यास मदत करते. मग तुम्ही विचाराल, तूप आणि गुळच का? मित्रांनो, मी पुढे सांगत आहे. जर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट सेक्शनमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. मित्रांनो, तूप आणि गूळ तुम्ही कोणत्याही पद्धतीने खाऊ शकता. ते पहा, मी तुम्हाला एक उपाय सांगते. तुम्हाला थोडेसे तूप घ्यायचे आहे. जास्त प्रमाणामध्ये तूप कधीही घ्यायचे नाही आणि तूप घ्यायचे असेल तर उत्तम गाईचे तूप घ्यायचे आहे. थोडंसं तूप घ्या, त्यात अर्धा छोटासा गूळ टाका, त्या गुळाचा चुरा करून वितळून द्या.
तूप व गूळ दोन्ही मिक्स करा. तूप गुळाचे सेवन तुम्ही पोळी, भाकरी, पराठा किंवा अगदी थेपला यासोबत देखील करू शकता. जेव्हा तुमच्या शरीराला तूप आणि गूळ दोन्ही एकत्र मिळतात तेव्हा कब्जपासून पूर्णपणे मुक्ती मिळते. डायजेस्ट सिस्टम सक्रिय होते आणि पाचक रस सक्रिय होण्याची ताकद ठेवतात. ज्या लोकांना अशा प्रकारे सेवन करायचे नसेल तर मित्रांनो त्यांनी दुसऱ्या प्रकारे सेवन करावे. व्हिडिओमध्ये राहा, मी तुम्हाला दुसरी पद्धत देखील सांगणार आहे. दुसरी पद्धत म्हणजे पोळी किंवा भाकरीचा चुरा करायचा आहे आणि त्यामध्ये थोडासा गूळ देखील मिसळायचा आहे. गरजेनुसार थोडे तूप टाकायचे आहे. ज्याप्रमाणे आपण घरी चुरमा बनवतो त्याचप्रमाणे तुम्ही चुरमा बनवा. या चुरमाचे सेवन कराल तर मित्रांनो कफच्या समस्येपासून 100% हळूहळू मुक्ती मिळेल. याशिवाय ज्या लोकांना कफची समस्या आहे त्यांनी आहारात काय घ्यावे? फायबरयुक्त अन्न घ्यावे. फळांमध्ये सफरचंद खाऊ शकता, पपई खाऊ शकता. अशा प्रकारची फळे खाल्ल्यास डायजेशन सिस्टीम नेहमी सक्रिय राहील आणि कफच्या समस्येपासून मुक्ती मिळेल. मित्रांनो, तुम्हाला काय करायचे आहे ते लक्षपूर्वक ऐका. सकाळी उठल्यावर कोमट गरम पाणी प्यायचे आहे. याचा काय फायदा होईल तर आतड्यांमध्ये जमा झालेला मल मऊ होईल आणि बाहेर निघण्यास प्रयत्न करेल. या व्यतिरिक्त ज्या लोकांना हा प्रयोग देखील फरक करत नसेल त्यांच्यासाठी एकच मार्ग आहे जो खूप चांगला आहे. त्याचे नाव तुम्ही ऐकले असेल, हिरडा. हिरडा. होय मित्रांनो, हिरडाच खूप छान प्रयोग मी तुम्हाला सांगते, लक्षपूर्वक ऐका. तुम्हाला संपूर्ण हिरडा घ्यायचा आहे, त्याचे तुकडे करायचे आहे, बी फेकून द्यायचे आहे. त्यानंतर त्याचे तुकडे दिवसभर हळूहळू चोखायचे आहेत. जेव्हा तुमच्या शरीराला हिरड्याचा रस मिळेल तेव्हा काय होईल, वायू, पित्त आणि कफ या तिघांचेही संतुलन होईल. याशिवाय आतड्यांमध्ये जमा झालेला मल पुढे ढकलला जाईल. ज्या लोकांना वायू, पित्त आणि कफ या तिन्हींची समस्या आहे त्यांनी हे करायचे आहे. तरीसुद्धा जर फरक पडत नसेल तर तुम्ही एका गोष्टीचं सेवन केलंच पाहिजे, तर ते म्हणजे त्रिफळा चूर्ण. होय मित्रांनो, त्रिफळा चूर्ण हे अत्यंत प्रभावी आहे. त्रिफळाचे सेवन केले पाहिजे कारण त्रिफळा हे कफसह अनेक समस्यांमध्ये काम करणारी वस्तू आहे. त्रिफळा चूर्ण कफसह चारही दोषांना एकाच वेळी दूर करण्याची ताकद ठेवते. ते तुमच्या शरीराला कब्जमुक्त करते. म्हणून हे सगळे प्रयोग केल्याने तुमच्या शरीराला खूप फायदा होईल. तुमच्या शरीरात जमा झालेला कफचा कचरा हळूहळू बाहेर निघून जाईल. गोड आणि तुपाचे सेवन कोणी टाळावे? आता मित्रांनो महत्त्वाच्या विषयावर येऊया. गुळाचे सेवन कोणी करू नये ते लक्षपूर्वक ऐका. अधुरी माहिती धोकादायक असते. असे म्हणतात की गुळाचा उपयोग कोणी करू नये. ज्यांना त्वचेचे रोग आहेत, ज्यांना गळूगाठीचे रोग आहेत, ज्यांना मधुमेह नावाचा रोग आहे, अशा लोकांनी गुळापासून दूर राहावे. या लोकांनी शक्यतो तरी गूळ टाळावा. आणि दुसरी गोष्ट तर ती म्हणजे तूप. आता तूप कोणी खाऊ नये किंवा कोणी कमी खावे? ज्या लोकांना उच्च कोलेस्ट्रॉल आहे, ज्या लोकांना बॅड कोलेस्ट्रॉलची समस्या आहे, ज्या लोकांना हृदयरोगाचा त्रास आहे अशा लोकांनी तूप खाण्यात संयम आणि सदवर्तन दाखवावे हे आवश्यक आहे. आणि मित्रांनो, कब्ज ही अशी गोष्ट आहे ज्यामुळे अनेक लोक हैराण झाले आहेत. मी माझ्या चॅनलवरती अनेक उपाय सांगितले आहेत, तरीसुद्धा मला एक कमेंट येते की कब्जबद्दल काहीतरी बोला, कारण सर्व रोगांचे कारण हे आपले पोट असते. जर तुमचे पोट स्वस्थ तर शरीर स्वस्थ, शरीर स्वस्थ तर मन स्वस्थ, मन स्वस्थ तर धन तुम्हाला आपोआप मिळायला लागते. जर तुम्ही गरीब असाल, पैसेवाले नसाल तर तुम्हाला आधी शरीरावर पूर्ण लक्ष द्यावे लागेल, कारण कब्ज हा खूप मित्रांनो खूप छोटा शब्द आहे, पण तो इतका मोठा आजार आहे जो अनेक लोकांना झाला आहे. ही छोटीशी समस्या असलेला कब्ज आज अनेक मोठ्या आजारांचे कारण देखील बनतो. कब्ज ही होण्याची मुख्य कारणे आज मी तुम्हाला सांगणार आहे की कब्ज काय आहे, कसा होतो, आपण रोजच्या जीवनात किती चुका करतो. कारण कब्ज दूर करण्यासाठी एकदम सोपा घरगुती इलाज तर मी तुम्हाला सांगितलेला, पण अजूनही असे उपाय सांगणार आहे जे तुम्ही घर बसल्या करू शकता. एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळे उपाय ऐकायला मिळतील, लक्षपूर्वक ऐका. कब्जचे मुख्य कारण मी सांगितलेले मंद अग्नी. आपली जी अग्नी पचनाचे काम करते ती मंद होते, कमी होते, त्यामुळे आपली पचनशक्ती खूप कमी होते. आपण जो आहार घेतो त्याचे पचन कधीही पूर्णपणे होत नाही. न पचलेले अन्न पोटात पडून राहते. जेव्हा हे न पचलेले अन्न जास्त काळ पोटात राहते तेव्हा कब्ज तयार होत राहतो. कधी कधी असे होऊ शकते की तुम्ही पचायला जड असलेली एखादी गोष्ट खाल्ली आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला थेट कब्ज झाला. पण रोज मित्रांनो तीच स्थिती असेल, तीच तीच कंडिशन असेल तर तुम्हाला सावध राहण्याची गरज आहे. तुम्ही रोज पचायला सोपे अन्न खाता, घरी खाता, पण कधीतरी बाहेरचे जेवण केले असेल किंवा मैद्याची कोणती वस्तू खाल्ली असेल त्यामुळे देखील अपचन होऊ शकते. व्यवस्थित मलविसर्जन होत नाही, ही एक वेगळी स्थिती आहे. काही लोक रोज घरचे जेवण खातात. घरचे जेवण पचायला खूप सोपे असते, म्हणजेच लवकर पचते. तुम्हाला असा आहार घ्यायचा आहे जो तुमच्या शरीरात सहज पचेल आणि असा आहार घ्यायचा नाही जो पचायला खूप वेळ घेईल, गॅस करेल, ॲसिडिटी करेल, कारण पोट तुम्हाला संकेत देते. ज्याचे पोट साफ होत नाही त्या स्थितीलाच आपण कब्ज म्हणतो. आता असे लोक ज्यांना कब्जचा मुळापासून त्याग करायचा आहे त्यांनी लक्षपूर्वक ऐका. जेव्हा जेव्हा मलविसर्जन करताना खूप जोर लावावा लागतो, मल खूप कठीण येतो किंवा ज्या लोकांना मलविसर्जन करताना जोर लावावा लागत नाही त्यांना शांती आहे, त्यांना कधी कधी कब्ज होतो, त्यांनाही सावध राहण्याची गरज आहे. कारण कब्ज अशी गोष्ट आहे जी तुमचे मन बेचैन करू शकते, तुमच्या शरीराची सर्व स्थिती बिघडवू शकते. कब्जमुळे अनेक समस्या होऊ शकतात. म्हणून आपल्या रोजच्या जीवनात जर आपण छोट्या मोठ्या चुका करत असाल तर थांबा, आत्ताच सुधारा. जास्त काळ या सवयीमुळे पचन कमकुवत होत जाते आणि कब्ज मजबूत होत जातो, याचेही लक्ष ठेवा. जीवनशैलीमधील काही चुका ज्या कब्ज वाढवतात, तुम्हाला तुमच्या सवयींचे लक्ष ठेवायचे आहे. मित्रांनो, आपण रोजच्या रोज अनेक चुका करतो, पण आपल्याला कळत नाही की त्यामुळे कब्ज किंवा अपचन, पोट आणि पचनाशी संबंधित अनेक समस्या होऊ शकतात.
सर्वात पहिली गोष्ट म्हणजे जास्त पॅकेट बंद पदार्थ खाणे बंद करा. मैद्याच्या वस्तू रोज खाणे किंवा आठवड्यातून 3-4 वेळा खाणे, ज्या बेकरीचे प्रोडक्ट्स आहेत त्यांचा जास्त उपयोग करणे, खास करून या सगळ्या वस्तू पचायला जड असतात. आपण रोज खाऊ पण पोट मित्रांनो त्याला पचवू शकत नाही, ते अगदी त्याला पुढे ढकलते. जर असे होत असेल की तुम्हाला पचायला जड वाटत असेल, गॅस होत असेल, उलट ॲसिड तोंडात येत असेल तर तुम्हाला थांबून जायचे आहे मित्रांनो. दुपारी किंवा सकाळी या सगळ्या वस्तूंचे सेवन केले, त्यानंतर लगेच संध्याकाळच्या नाश्त्यामध्ये वस्तू खाल्ल्या आणि रात्री खाल्ल्या, त्या म्हणजे मैद्याच्या वस्तू. मित्रांनो, त्यांना पचनासाठी पुरेसा वेळ मिळत नाही. ज्या वस्तूंना पचण्यासाठी वेळ मिळणार नाही त्यांचा पोटात न पचलेल्या अन्नाच्या रूपात साठा होईल आणि हे न पचलेले अन्न आपल्या शरीरामध्ये अनेक टॉक्सिन्स म्हणजेच विष तयार करते, ज्यामुळे अनेक रोग होतात. त्यापैकी एक आहे सर्वात मोठा रोग कब्ज. रोज दही खाणे. दह्यालाही आयुर्वेदामध्ये अनित्य सेवनीय म्हटले आहे, म्हणजेच दह्याचे सेवन आपण दररोज करू नये. आठवड्यातून कमीत कमी एकदा, जास्तीत जास्त दोनदा दह्याचे सेवन करू शकता. यापेक्षा जास्त दह्याचे सेवन केल्यास ते मित्रांनो कधीही पचत नाही, ते कब्ज तयार करते. दही रात्री तर कधीच खाऊ नये. तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे, ज्या लोकांना कब्ज आहे, कब्जची समस्या आहे, त्यांनी पुढचा उपाय कोणता करायचा तर ते आपण बघूया. आता तुम्हाला कशाकडे लक्ष द्यायचे आहे? तुमच्या जीवनशैलीकडे लक्ष द्यायचे आहे. मित्रांनो, काही लोक खिचडीसोबत दही खातात, तर ही सवय देखील कब्ज तयार करू शकते. आंबवलेले पदार्थ, जो आंबवला जातो तो आहार पचायला खूप जड आहे, पित्त बिघडवणारा आहे. याचे दररोज सेवन केल्यास तुम्हाला कब्ज होतो. जेवणानंतर लोकांना झोपण्याची सवय असते, खास करून गुजराती लोक जे दुपारच्या जेवणानंतर झोपतात त्यांनाही कब्ज होतो. जे लोक जेवणानंतर लगेच चालायला जातात किंवा 2-3 तास बसून काम करतात त्यांना कब्ज कधीही होत नाही. कारण जेव्हा आपण जेवण करतो त्यानंतर आपल्याला अर्धा तास आराम करायचा असतो. जेव्हा आपण आराम करतो तेव्हा जेवण हे ग्रहण केले आहे, जे खाल्ले आहे त्याचे पचन सहजपणे आणि व्यवस्थित होते. जेव्हा आपण जेवणानंतर लगेच वॉकिंग करतो, चालायला निघतो, तेव्हा आपली जी शक्ती आहे ती वापरली जाते. पचनामध्ये शक्तीचा वापर होण्याऐवजी आपण शक्तीचा उपयोग चालण्यात करतो. काही लोकांना जेवणानंतर खूप वाईट सवयी असतात. कोणती सवय असते तर कोल्ड्रिंक पिण्याची सवय असते. हे कोल्ड्रिंक खास करून अशी सवय आहे जी लोकांना हैराण करते, कब्जकडे घेऊन जाते. डेझर्ट खाण्याची सवय असते, केक, ब्राउनी, आईस्क्रीम वगैरे खाण्याची सवय असते. मित्रांनो, हात जोडून विनंती आहे, ज्या लोकांना कब्ज आहे त्यांनी जेवणानंतर हे पदार्थ खाल्ले तर त्याचे पचन 100% होणारच नाही. कारण जेवणानंतर तुमचे पचन बिघडवायचे असेल तर तुम्ही हे खाऊ शकता. कारण जेव्हा आपण जेवण करतो तेव्हा आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून काय म्हटले आहे, आयुर्वेदामध्ये आपण तुरट रस उदाहरणार्थ मुखवास त्याचे सेवन करू शकता. मुखवास एकदम कमी प्रमाणात घ्यायचा. पण जेव्हा आपण जेवणानंतर आईस्क्रीम, केक, ब्राउनी किंवा कोल्ड्रिंक घेतो, या सगळ्या गोष्टींचे सेवन करतो तेव्हा आपल्या डायजेशन सिस्टीममधील जी फायर आहेत ती पाचक अग्नी आहे ती एकदम कमी होते, अन्न पचत नाही.
जे लोक जास्त पाणी पितात, आजकाल तर मित्रांनो खूप जास्त ट्रेंड बनला आहे की जेवढे जास्त आपण पाणी पिऊ तेवढी आपली बॉडी डिटॉक्सिफाय होईल, आपली त्वचा तेवढी चांगली बनेल. पण मित्रांनो, हे एकदम चुकीचं आहे. जेव्हा आपल्याला तहान लागत नाही तेव्हा पाणी प्यायचे नाही. होय मित्रांनो, खास करून जेव्हा तहान लागेल तेव्हाच पाणी प्यायचे. आपल्या शरीराला पाण्याची गरज नसतानाही आपण फक्त त्वचा चांगली ठेवण्यासाठी जबरदस्तीने पाणी पितो. तहान लागत नाही तरीही पाणी पिता. मित्रांनो, हे पाणी आपल्या पाचक अग्नीला घटवते, मंद करते, आपल्या पचनतंत्राला बिघडवते, आपली जी पूर्ण डायजेशन सिस्टीम आहे ती पूर्णपणे बिघडून टाकते. त्यामुळे जेव्हा आहाराचे पचन थांबते, न पचलेले अन्न आपल्या पोटात जमा होतेच. त्याशिवाय तुम्ही पाणी पित राहता. जे लोक जास्त रात्री जागतात, उशिरापर्यंत जागतात, त्यांनाही कब्ज होतो. असे लोक जेव्हा रात्री जागरण करतात तेव्हा शरीरात वातदोषाची प्रकृती सक्रिय होते आणि जेव्हा वातदोषाची विकृती होते तेव्हा शरीरात वातदोष वाढतो. वातदोष वाढतो तेव्हा आपल्या शरीरात कोरडेपणा वाढतो. यामुळे तुम्हाला अपचन होते आणि अपचनामुळे कब्ज होतो. सोपी आणि परफेक्ट गोष्ट मित्रांनो, सहजपणे मलविसर्जन होऊ शकत नाही. रात्री जागरण हे कब्ज होण्याचे सर्वात मोठे जबाबदार कारण आहे. आजकालची लोक नाईट आऊट करतात, बाहेर फिरतात, पण त्यांना माहीत नाही की पुढे जाऊन त्यांच्या शरीरासोबत काय होईल. ज्या लोकांना जास्त प्रवास करण्याची सवय आहे, जे रोज काहीतरी बाहेरचे जंक फूड खातात, ज्यांचे रोजचे तेच काम असते, जास्त प्रवास करणे, बसून राहणे, त्यांनाही वातदोष वाढतो. यामुळे कोरडेपणा तयार होतो. त्यानंतर जे लोक मल दाबून ठेवतात, जेव्हा मलविसर्जनाची इच्छा होते मित्रांनो, तेव्हा जेव्हा तुम्हाला वाटते तेव्हा तुम्ही जा, ते सर्वात चांगले आहे. पण काही लोक मलविसर्जन करण्याची इच्छा झाल्यावरही दाबून ठेवतात. मलविसर्जन करणे खूप आवश्यक आहे. आणि दुसरे म्हणजे तुमचे शेड्यूल तुम्ही ठेवता. तुम्हाला आळस येतो, मलविसर्जनाच्या वेगाला रोखले जाते, कारण ते देखील कब्जला भविष्यात तुम्हाला त्रास देऊ शकते. काही लोकांच्या सवयी, इथे मी तुम्हाला खास करून एवढ्या सवयी सांगते की त्यांच्या खूप वाईट सवयी असतात. कब्ज होण्याचे कारण या व्हिडिओमध्ये मी जे काही बोलले आहे त्यापैकी एक कारण तुमचे असेलच. जर तुम्हाला कब्ज असेल तर तुमच्यामध्ये हे एक कारण तर असेलच. मित्रांनो, खास करून जेव्हा जेवण गरम नसते, काही लोक असतात जे चिंतेत बसलेले असतात, स्ट्रेसमध्ये बसलेले असतात, टेन्शन घेतात, जेवण करताना TV, मोबाईलचा वापर करतात. अशा परिस्थितीमध्ये जेवणाचे पचन न होणे ही एक सामान्य गोष्ट आहे, कारण तुम्हाला कब्ज सहजपणे होऊ शकतो. कब्ज दूर करण्याचे सोपे उपाय मित्रांनो, आधी तर उपाय करण्यापूर्वी मित्रांनो तुमच्या सवयी बदला. तुमच्या रोजच्या जीवनातील सवयी चांगल्या नसतील तर तुम्ही कितीही उपाय केले तरी मित्रांनो तुमची कब्ज कधीही दूर होणार नाही. तुम्ही कधीही कब्जमधून बाहेर येणार नाही. तुम्ही कितीही महागडे औषधे घ्या. सर्वात सोपी गोष्ट मी तुम्हाला सांगितली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी ज्ञानवर्धक वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून आम्ही तुम्हाला योग्य मार्गावर घेऊन जाऊ शकू. सर्वात आधी सांगते तर पाणी. मित्रांनो, फक्त पाण्याचा आपण जो उपयोग करतो ज्यामुळे कब्ज असतो, फक्त कठीण मल येत असेल, सकाळी मल विसर्जन करताना खूप वेळ लागत असेल, अशा समस्या दूर होऊ शकतात. त्यासाठी तुम्हाला सर्वात आधी काय करायचं आहे, 1 लिटर पाणी घ्यायचे, ते अर्धे होईपर्यंत उकळायचे. हे पाणी कमी गरम झाल्यावर ते पिण्यायोग्य तापमानावर आल्यावर ते रात्री झोपताना प्यायचे आहे आणि सकाळी लवकर उठूनही ते गरम करून प्यायचे आहे. अर्धे उकळू द्यायचे आहे. पिण्यायोग्य तापमानावर ठेवून सकाळी रिकाम्या पोटी पाणी प्याल. रात्री आणि सकाळी उठून अशा प्रकारे गरम पाण्याचे सेवन कराल तर कब्जपासून दूर राहाल. दुसरा उपाय सांगतो, दूध. दुधालाही आपल्याला गरम करायचे आहे. जेवढे आपण दूध घेऊ, समजा 1 ग्लास दूध घेतले, त्यात 1 ग्लास पाणी मिसळायचे आहे. हे पाणी अगदी जळून जाईपर्यंत आपल्याला दूध उकळायचे आहे. 1 ग्लास दूध घेतले आहे, 1 ग्लास पाणी घेतले आहे, दोन्ही उकळायचे आहे. 1 ग्लास उरेपर्यंत आपल्याला उकळायचे आहे. हे दूध रात्री झोपताना सेवन करायचे आहे. अशा प्रकारे केल्याने कब्ज दूर होईल आणि हे जे अर्धे उरलेले दूध आहे त्यात तुम्ही इसबगोल टाकून प्याल तर तुमचा कब्ज हा दूर होईल. तुमच्या शरीरामध्ये फायबर मिळेल तर कब्ज पुढे ढकलला जाईल, म्हणजेच तुमचं मलविसर्जन करण्यात साधेपणा देखील येईल. पण मित्रांनो, जोपर्यंत तुमच्या सवयी सुधारणार नाही तोपर्यंत तुमचा कब्ज सुधारणार नाही. म्हणून लक्ष द्या, मी तुम्हाला अनेक परिस्थितीमध्ये सांगितलं आहे की कब्जसाठी खास करून उपयोग कसा करायचा, तुम्हाला किती नियम लक्षात ठेवायचे आहे. काही लोकांना खूप कब्ज असतो, कठीण झाला असतो, त्यांना एकच गोष्ट सांगते, त्यांनी सकाळी रोज पपई खायची आहे. जेवणाच्या सुरुवातीला पपई खाल्ली सकाळच्या वेळी तर संपूर्ण दिवस तुमचे पोट चांगले राहील. रात्री झोपताना त्रिफळा चूर्ण देखील घेऊ शकता. तुमच्या जीवनात कधीही समस्या येणार नाही. अनेक गोष्टी आहेत, अनेक नियम आहेत. वेगवेगळ्या लोकांचे शरीर वेगवेगळे असते, वेगवेगळ्या शरीरात वेगवेगळ्या प्रकृती कमी जास्त असतात. मी सांगितलेल्या 3 प्रकृतीनुसार तुम्ही सांगितलेले काही उपाय ट्राय करायचे आहे. घर बसल्या तुम्ही स्वतःचे डॉक्टर बनलात तरी चांगले आहे. आणि जर कब्ज दूर झाला नाही तर मित्रांनो तयार व्हा, पुढच्या आयुष्यात तुम्हाला इतके दुखणे, वेदना, इतके प्रॉब्लेम येतील की त्याची काही सीमा नाही. त्यामुळे तुम्ही आत्ता सुधारा. बाहेरचे जेवण बंद करा, मैद्याच्या वस्तू बंद करा, कोल्ड ड्रिंक्स असलेल्या वस्तू बंद करा, फास्ट फूड खाणे बंद करा, तर तुम्हाला सर्वात चांगली गोष्ट पाहायला मिळेल. तुम्ही त्रिफळा चूर्ण देखील घेऊ शकता. काही लोक आहेत ज्यांना कोणताही खर्च न करता किंवा ज्यांच्याकडे वेळ नाही, ते म्हणतात की वेळ नाही, लगेच होईल असा उपाय सांगा. तर मित्रांनो, तुम्ही ओव्याचा प्रयोग देखील करू शकता. ओव्यामध्ये कार्बोहायड्रेट, सोडियम, पोटॅशियम, टॅनिन तसेच रिबोफ्लेविन असे अनेक आवश्यक पोषक तत्वे भरभरून आहेत. पोटाशी संबंधित जेवढेही आजार आहेत त्यात ओवा मित्रांनो उत्तम काम करतो. तर तो कसा घ्यायचा लक्षपूर्वक ऐका. 1 ग्लास पाण्यामध्ये पाव चमचा ओव्याची पावडर आणि 1 चिमूट मीठ मिसळा. त्यांना आता 2 चमचे लिंबाचा रस मिसळून दररोज सकाळी प्यायले तर यामुळे तुमचे पोट नक्कीच साफ होईल. तुम्हाला अगदी काहीही होणार नाही, तर अपचन होणार नाही, गॅस होणार नाही. अशा समस्यांपासून तुम्ही खूपच दूर राहाल. दुसरी गोष्ट सांगते ती म्हणजे मनुका. ऐकून तुम्हाला विचित्र वाटेल की मनुका म्हणजे काय आहे. मनुका म्हणजे द्राक्षे खास पद्धतीने सुकवण्याची पद्धत. मनुका पोटासाठी खूप थंड असतो. मनुका 2 प्रकारचे असते, लाल मनुका आणि काळा मनुका. ते खाल्ल्यानेही शरीरात हिमोग्लोबिन वाढण्याची शक्यता वाढते.
मी सांगितलेले पित्त, वात आणि कफ या 3 दोषांना मनुका दूर करतो. मनुक्याचे बी काढून तिला रात्री पाण्यात भिजत ठेवा आणि सकाळी खाऊन तुमच्या पोटाच्या ज्या काही समस्या आहेत तर त्या संपूर्णपणे दूर होतील. त्रिफळा चूर्ण मी तुम्हाला सांगितलेच आहे की ते तुम्ही घ्याल तर तेही चांगले आहे. ते तुम्हाला आयुर्वेद स्टोअरमध्ये सहज मिळेल. अजून एक गोष्ट आहे जी मी तुम्हाला सांगेन, अळशी. होय मित्रांनो, अळशीमध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड भरपूर प्रमाणामध्ये असतात, जे लोकांना आरोग्य प्रदान करते. अळशीला दळून पावडर बनवा. 1 चमचा पावडर रात्री 1 ग्लास पाण्यात भिजत ठेवा. सकाळी ते पाणी गाळून रिकाम्या पोटी प्याल तर 100% कब्जमध्ये आराम मिळेल. इसबगोल तुम्ही घेऊ शकता. इसबगोल दुधासोबत घेतल्यास उत्तम काम करेल. अनेक उपाय, अनेक नियम, खूप काही सांगितले तुम्हाला या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.